पुण्यामध्ये युवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राडा केलेला आहे. उस्मानाबादमधल्या एका शेतकऱ्याचे तुरीचे 50 लाख रुपये थकवल्यानं युवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बाजार समितीतल्या महाफार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. तसंच या कंपनीच्या कार्यालयात तोडफोड सुद्धा केली. जानेवारी महिन्यात या शेतकऱ्याकडून तूर खरेदी करण्यात आली होती, मात्र पैसे मिळत नसल्यामुळे या शेतकऱ्यानं पुण्यातल्या युवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे पैसे मिळवून देण्याची विनंती केली. त्यानंतर या कंपनीच्या संचालकांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
शेतकरी उस्मानाबादवरून पुण्यामध्ये येऊ शकत नाही, तो उस्मानाबादवरून दिल्लीला कधी जाणार? त्यामुळे त्यांच्या या उत्तरावरती शेवटी त्यांना एक दणका देणं, त्यांना जी भाषा कळते पुणे शहर युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना ती दाखवण्यात आली. आमचं एवढंच म्हणणं आहे की काँग्रेस पक्षामध्ये ही संस्कृती नाहीये की म्हणजे तोडफोड हा प्रकार जास्त नाहीये, पण शक्यतो शेतकऱ्यांच्या आता जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती चालली आहे त्याला ह्या अधिकाऱ्यांना त्याच भाषेमध्ये कळतं, त्यामुळे हा पर्याय नसल्यामुळे आम्ही आज केलं.
उस्मानाबाद सेंटरवाला म्हणतो कलेक्टरकडे जा तुम्ही तक्रार द्या, ते म्हणतात पुण्याला ऑफिस आहे, आमचा काही संबंध नाही. पुणेवाली लोक म्हणतात दिल्लीला जा. ह्या उत्तरानं आम्हाला शेतकऱ्यांना जी कुचंबना होते, शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय तो आम्हाला सहन झाला नाही. शेतकरी तिकडे आमच्या फोनची वाट बघतायत की आम्हाला पैसे कधी मिळणार, पावत्या गेलेल्या आहेत.
म्हणून तुम्ही आज इथं हे करा.
मग आम्ही त्यांना जी भाषा त्यांना समजते, निवेदनाची भाषा त्यांना कळत नाही, शिष्टमंडळाची भाषा त्यांना कळत नाही, त्यांना हात जोडून विनंती केली, फोनवर रिक्वेस्ट केली, त्यांना भाषा कळत नाही. ज्या भाषेमध्ये त्यांना उत्तर हवं होतं आणि शेतकरी हक्काचा घामाचा पैसा जर वेळेवर नाही दिला तर काय करू शकतो याची एक झलक आम्हाला नाविलाजानं तिथं दाखवावी लागली.
आणि या संदर्भात युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष सत्यजित तांबे सध्या आपल्यासोबत आहेत. तांबेजी, ही कंपनी जी आहे ज्या संदर्भात हे युवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये तोडफोड केली, ही कंपनी नेमकी कोणाची आहे? तुम्ही काही माहिती घेतली का या संदर्भात?
नाही, आता केंद्र शासनाने तूर खरेदीच्या बाबतीमध्ये काही कंपन्यांना कामं दिलेली आहेत आणि त्याच्यातली ही महाफार्मर्स जी कंपनी आहे तिला महाराष्ट्रामधल्या तूर खरेदीचं काम दिलं होतं. उस्मानाबाद तालुक्यातले अनेक शेतकरी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे यायचे, त्यांनी तक्रार केली आणि हे काय आज अचानक झालं असं नाही, साधारणतः जानेवारी महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांना आमचे युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भेटून निवेदन दिलं, समजून सांगितलं, परंतु कोणीच त्याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नाही. जिल्हाधिकारी म्हणतात की माझा विषय नाही आणि मग त्याच्यामुळं ही कंपनी जी आहे ती 7-8 लोक ह्याचे डायरेक्टर आहेत असं कळालं आहे.
बर.
एक योगेश थोरात, दीपक पवार असे 2 नावं आमच्या समोर आलेले आहेत आणि बाकी पण एक 5-7 लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि ही पूर्ण महाराष्ट्रात असा प्रकार चाललाय. आज जेव्हा आमचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तिथं त्यांच्या कार्यालयात गेले तेव्हा आमच्याच कार्यकर्त्यांना धमकवण्याचा प्रयत्न, त्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न आणि तुम्ही कोण विचारणारे, शेतकऱ्याचे कोण लागून गेले, असे प्रकारे जर कार्यकर्त्यांना कोणी विचारलं तर साहजिकच हा युवक कार्यकर्ता आहे, युवक काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणीतरी तर आता पुढे आलं पाहिजे.
बर.
आणि शेवटी शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे, 81 लाख रुपयाचं पेमेंट आहे आणि गेले 3 महिने ते पैशाच्या बाबतीत.
बर.
बरं, याच्यामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे या कंपनीने जाहिराती दिल्या की केंद्र शासनाच्या हमी भावाप्रमाणे 5050 रुपये.
नाही तांबेजी, हा सगळा मुद्दा बरोबर आहे, मात्र आज या ठिकाणी अक्षरशः तोडफोड मारहाण करण्यात आली आहे. जर कंप्लेंट होती तर या संदर्भात पोलिसात काही कंप्लेंट का केली नाही किंवा इतर तुम्हाला मार्ग होते, हात उगारण्याचं म्हणजे काय, त्यामध्ये काय साध्य झालं?
नाही, मला नाही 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 साध्य आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रशासन प्रमुख असतो. त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं. ते जर म्हणतात की मी याच्यामध्ये लक्ष घालू शकत नाही, माझा विषय नाही. त्यानंतर दाद मागण्यासाठी त्या कंपनीच्या लोकांकडे वारंवार आमचे कार्यकर्ते जात होते, कोणीच त्याला उत्तर देत नाही. हे काय एका दिवशी पहिल्याच दिवशी जाऊन असा प्रकार झालाय असं नाहीये, याच्या मागे पार्श्वभूमी आहे.
बर बर, मग आता पुढे पुढे तुम्ही काय करणार, याचा फॉलोअप कसा घेणार? तुम्ही पोलिसात तक्रार देणार आहात की काय?
नाही नाही, पोलिसात उलट आज असं झालंय की पोलिसांनी आमच्याच कार्यकर्त्यांवर दरोडे आणि अशा प्रकारचे गुन्हे घातलेत.
बर
म्हणजे इतकी चुकीची गोष्ट, शेतकऱ्यासाठी भांडत असताना कार्यकर्त्यांवरच अशा वाईट प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचं मला असं वाटतं की असा प्रकार आजपर्यंत कधी घडला नाही असं झालं आहे. परंतु या प्रकरणामध्ये आम्ही फॉलोअप घेणार.
बर
आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना आता याच्यामध्ये लक्ष घालायला विनंती करणार आहे आणि त्याच पद्धती, कारण हा फक्त उस्मानाबादचा प्रकार आपल्या समोर आलेला आहे, परंतु असाच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आहे आणि खाजगी कंपन्यांना शासनाने खरेदी करण्याचं काम दिलेलं आहे.
बर बर
ते लोक लूटमार करताय शेतकऱ्यांची आणि याच्यामध्ये आम्ही जर पुढच्या 7-8 दिवसामध्ये जर काही तोडगा निघाला नाही तर आम्ही याच्यामध्ये कठोर असं पाऊल उचलणार आहे.
सत्यजित तांबे, धन्यवाद, तुम्ही ABP माझाला या संदर्भात प्रतिक्रिया दिली.